श्री Navnath Bhaktisar Adhyay बावीसावा. श्रोतो, या अध्यायात आपण पाहणार आहोत की गोरक्षनाथ मीननाथाला म्हणजेच मच्छिंद्रनाथांच्या पुत्राला कसे मारतात व आपल्या मंत्रसामर्थ्याच्या योगाने परत कसे जिवंत करतात. या कथेच्या नित्य श्रवणाने पठणाने पुत्रप्राप्तीची इच्छा असणाऱ्यास पुत्र होईल व तो मोठा विद्यासंपन्न बनेल. तर श्रोते, अध्यायाला सुरुवात करूयात. उपरीक्ष वसू मैनावती जी आहे तिला म्हणतात की या जगात जे सर्व काही दिसते ते अशाश्वत आणि नाशवंत आहे. तू शोक करणे येथे योग्य नाही. तू सिंहलद्वीपात चल. बारा वर्ष झाल्यावर मी तुझी व मच्छिंद्रनाथांची भेट घडवून आणील. त्यावेळी त्याच्याबरोबर गोरक्षनाथ व मीननाथही असतील. ही भेट कोणत्या कारणाने होईल ते तुला मी सांगतो, ऐक. सिंहलद्वीपात इंद्र एक मोठा यज्ञ करील. त्यावेळेस त्या समारंभाला विष्णू, ब्रह्मदेव, शंकर वगैरे सर्व श्रेष्ठ देव येतील. त्यांच्याबरोबर नवनाथही येतील. तेव्हा आता शोक सोडून विमानात बसून सिंहलद्वीपात चल. उपरीक्ष वसूंनी तिचे समाधान केले. नंतर ती म्हणाली की इंद्र यज्ञ करो अगर न करो, पण मच्छिंद्रनाथांची भेट करविण्याचे आपण मला वचन द्यावे, म्हणजे माझा जीव शांत होईल. ते ऐकून त्यांच्या त्यांनी तिच्या मन म्हणण्याप्रमाणे तिला वचन दिले. मग त्यांच्या आज्ञेप्रमाणे मैनाकिनीने दैर्भामा नावाच्या दासीला राज्यावर बसवून आपण आपल्या स्थानी जायला निघाली. मैनाकिनी जाणार म्हणून सर्व स्त्रियांना फार दुःख झाले. जाताना तिने सर्वांची समजूत घातली व दैर्भामेस व्यवस्थित रीतीने राज्य चालवून सर्वांना सांभाळण्याचा उपदेश केला. नंतर तिला सिंहलद्वीपात पोहोचवून उपरीक्ष वसू आपल्या स्थानी गेले. अशा तऱ्हेने मैनाकिनी शापमुक्त झाली. इकडे मच्छिंद्रनाथ हिंडत हिंडत गौड बंगालात आले. तेथे त्यांनी कानिफनाथांची त्यांची गाठभेट झाली. तेव्हा आपल्याला या पुण्यवान माणसामुळे गुरूंची भेट झाली असा विचार मनात येऊन गोरक्षनाथ मीननाथाला खाली उतरवून कानिफनाथांच्या पाया पडले. भेटताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्यांना रडण्याचे कारण विचारले. मग गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना निवेदन केले. जालिंदरास गोपीचंद राजांनी पुरल्याची हकीकतही सांगितली. ते ऐकून मच्छिंद्रनाथ मनातून रागावले. नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीत म्हणजे हेलापट्टणला येऊन पोचले. तेव्हा गावातील बरीच मंडळी त्यांना भेटली. कानिफनाथांनी जालिंदरनाथांना वर काढल्यापासून मुक्तचंद राज्यावर बसेपर्यंतची हकीकत त्यांनी मच्छिंद्रनाथांना सांगितली. मग त्यांनी हल्ली राजकारभार कोण चालवतो म्हणून विचारताच ते मैनावतीच्या मार्फत चालतो असे गावकरी सांगू लागले. गावकऱ्यांनी मैनावतीची खूप स्तुती केली. हे ऐकून तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यांच्यासह मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले. तेथे पोहोचताच मैनावतीला आपण आल्याची वर्दी देण्यास द्वारपालाला सांगितले. द्वारपाल लगेच आत गेला व कोणी योगी दोन शिष्यांबरोबर येथे आले आहे असे त्यांनी मैनावतीला सांगितले. मैनावतीने त्यांचे वर्णन विचारल्यावर ते हुबेहूब जालिंदरनाथांसारखे दिसत आहेत असे द्वारपाल म्हणाले. ते ऐकताच प्रधान व इतर मंडळींसह मैनावती त्यांच्या सामोरी गेली आणि त्यांना मंदिरात घेऊन आली.
त्यांना सुवर्णाच्या आसनावर बसवून त्यांची षोडशोपचारे पूजा करून ती म्हणाली की आपले पाय आज येथे लागल्याने मी अगदी धन्य झाले आहे. तिच्या आदराच्या बोलण्यानंतर मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले. मी उपरिक्षवसूंचा मुलगा, मला मच्छिंद्रनाथ म्हणतात. दत्तात्रेयांनी मला अनुग्रह दिला. जालिंदरनाथासही त्यांनीच उपदेश केला. जालिंदरनाथ माझा धाकटा गुरुबंधू आहे. त्यांना इथे त्रास झाला हे ऐकून मी रागाने येथे येत होतो, परंतु येथला सर्व प्रकार ग्रामस्थांकडून कळला आणि माझा राग शांत झाला. तेव्हा तुमच्या उत्तम गुणांबद्दल तुमची तारीफ करावी तेवढी थोडीच आहे. मला फार समाधान वाटते. तुम्ही धन्यता मिळवली. यामुळे बेचाळीस कुळे आपली उद्धरली आहेत. धन्य आहेत तुम्ही. अशा प्रकारे नाथ बोलत असताना मैनावती त्यांच्या पाया पडली व म्हणाली, महाराज, हे सर्व आपल्या कृपादृष्टीनेच झाले आहे. चांगले किंवा वाईट जशी इच्छा करावी तसे फळ मिळते. परिसाने लोखंडाचे सुवर्ण होते, पण यापेक्षा तुमचे औदार्य हे अधिक आहे. मग मोठ्या सन्मानाने त्यांना वस्त्रे दिली. त्यांचे भोजन झाले. ती तिघेजण तेथे तीन दिवस राहिली व पुढे निघाली. मैनावतीसह पुष्कळ गावकरी त्यांना एक कोस पोहोचवायला गेले. हेलापट्टणाहून निघाल्यावर गोरक्षनाथ व मीननाथ यांच्यासह मच्छिंद्रनाथ गावोगाव फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले. तेथेही ते तीन रात्री राहिले. तीर्थविधी केला व पुढे निघाले. मग ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी वस्तीला राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेसाठी गावात गेले. तेव्हा मीननाथ अजून निजले होते, झोपले होते. ते उठल्यावर मच्छिंद्रनाथांनी त्यांना शौचास बसवले. इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून परत आले. ते आलेले पाहताच मच्छिंद्रनाथांनी त्यांना मीननाथाला धुवून आणायला सांगितले. मीननाथ लहान असल्याने त्याचे सगळे हातपाय भरून गेलेले पाहून गोरक्षनाथांना घाण वाटली. त्यांच्या मनात आले की आपल्यासारख्या संन्याशाला हा खटाटोप कशाला हवा. त्या रागाच्या आवेशात गोरक्षनाथ मीननाथाला घेऊन नदीवर गेले व तेथे एका दगडावर त्याला आपटून त्यांनी त्याचा प्राण घेतला. नंतर त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हाडे, मांस मगरी व माशांना खाऊन टाकले खायला टाकले व कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन वाळत घातले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ तेथे नव्हते. ते परत आल्यावर त्यांनी मीननाथाची चौकशी केली. तेव्हा त्यांना सुखद ठेवला आहे असे गोरक्षनाथांनी सांगितले. पण गोरक्षांचे म्हणणे खरे वाटेना. तेव्हा बाहेर नेऊन वाळत घातलेले मीननाथाचे कातडे गोरक्षनाथांना दाखवले. ते पाहून मच्छिंद्रनाथ धाडकन जमिनीवर कोसळले. गडबडा लोळून मोठमोठ्याने विलाप करू लागले. डोके आपटू लागले. त्याचे कातडे हाती घेऊन त्याच्या गुणांचे वर्णन करू लागले. ते पाहून गोरक्षनाथ मनात म्हणाले की गुरुची भ्रांती अजून गेली नाही. मग ते त्यांच्याजवळ जाऊन म्हणाले की गुरुराज, तुम्ही अशा तऱ्हेने अज्ञानात का शिरता? तुम्ही कोण, मुलगा कोणाचा आणि असे रडता काय? कोण मेला आहे याचा विचार करा. अशाश्वतचा नाश होतो, शाश्वतास मरण नाही. तुमचा मीननाथ कधीही मरायचा नाही. शस्त्राने, अग्नीने, वाऱ्याने, पाण्याने किंवा अशा प्रकारानेही त्याचा नाश होणार नाही, कारण तो शाश्वत आहे. <clears throat> गोरक्षनाथांनी पुष्कळ सांगून पाहिले, पण मच्छिंद्रनाथांचा शोक कमी होईना. मग गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राचा प्रयोग करून भस्माची चिमूट मीननाथाच्या कातड्यावर टाकली. लगेच मीननाथ उठून उभा राहिला.
Bluetooth mode.
आणि तो मच्छिंद्रनाथांच्या गळ्यात पडला. मच्छिंद्रनाथांनी त्याला प्रेमभराने मिठी मारली, त्याचे मुके घेतले व त्याच्याशी लढीवाळपणे बोलू लागले. मग त्या दिवशी ते तेथेच राहिले. दुसऱ्या दिवशी ते निघाले तेव्हा गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना विचारले की तुम्ही निर्जीवांना सजीव कराल अशी तुमची शक्ती आहे, असे असतानाही आपण रडण्याचे कारण काय? तुम्हाला असे तऱ्हेने रडताना पाहून मला फार आश्चर्य वाटले. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्याला तू का मारलेस ते मला सांग. तेव्हा तो गुरुला म्हणाला, मी तुमचा लोभ पाहण्यासाठी त्याला मारले. तुम्ही स्वतःला विरक्त म्हणवता आणि मीननाथावर इतके प्रेम धरता. तुमचा भाव कितपत खरा आहे ते मला पाहायचे होते, पण तुम्ही सुज्ञ असून रडलात हे कसे काय? हे ऐकून मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाले की आशा, तृष्णा, क्रोध वगैरे तुझ्या किती अंगी कितपत आहे ते मला पाहायचे होते, म्हणून मुद्दामच मी हे नाटक केले. शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याबद्दल मला शंका होती, ती शंका मी या प्रसंगाने काढून घेतली. हे सर्व ऐकताच आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप आहे म्हणून गोरक्षनाथ आपल्या गुरूंच्या म्हणजे मच्छिंद्रनाथांच्या पाया पडले. अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ कथासारचा अध्याय बावीस हा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत मच्छिंद्रनाथांना सोन्याचा मोह व गहिनीनाथांनी केलेला उपदेश वगैरे जी कथा आहे, सोन्याची वीट. आपण नवनाथ भक्त असताल तर आपल्याला ही कथा माहीत आहे की माहीत असेलच की नवनाथांच्या मच्छिंद्रनाथांच्या झोळीमध्ये एक वीट मैनाकिनीने टाकलेली आहे. ते तीर्थयात्रेला निघण्यापूर्वी त्याविषयीची कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. आपल्याला ही जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला मात्र विसरू नका. आणि आपण नवनाथ भक्त असताल, आपल्याला वाटत असेल की आपण नवनाथांचा प्रचार प्रसार करावा, तर या व्हिडिओला फक्त आपण जास्तीत जास्त पाच जणांना सेंड करा, जेणेकरून हा व्हिडिओ लाखो जणांपर्यंत पोहोचेल. हो श्रोते हो, सुरुवात ही आपल्यापासूनच असते, त्यामुळे जास्त वेळ न लावता या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. अलख निरंजन आदेश.